सूरजला पण भेटण्याची भरपूर इच्छा होती, ती या योगायोगाने पूर्ण झाली. स्वप्नील दादाने इथे बोलवलं, स्वप्नील शिंदे दादाचं नाव, आणि सगळं सांगितलं की असा असा आपल्याकडे कार्यक्रम आहे, तुला यायचं आहे, असे असे नंदी येणार आहेत. नंदीचं नाव घेतलं, त्याचप्रमाणे मी लगेच बॅग भरली, इकडे शिफ्ट झालो. आज जवळजवळ आज माझा चिपळूणमधला 7वा दिवस आहे. कधी 7 दिवस संपले कळलं नाही. आज रात्री मी निघेल, पण नक्कीच आपल्या सर्व भावांची, तुमच्यासारख्या मित्रांची साथ लागली. त्यानंतर तुम्ही नेहमी यायचे, विचारायचे काय पाहिजे का, खायचं आहे का काय. त्यानंतर सूरज सारखा बोलायचा, जेवायचं का, जेवायला जायचं का. भावाचे मनापासून आभार. असाच पुढे जात राहा.
आणि मी आज RD आणि दादाचे आले आभार मानतो, कारण आज मी जे वर होतो ते पब्लिक मला बोलते की तू एवढा वर कसा, म्हणजे बाकीचं कोणच क्रिएटर नव्हतं, पण आज मी एकटा वर होतो तर ह्या दोघांमुळं, कारण या दोघांनी मला वर घेतलेला. बाउन्सर वगैरे बोलत होते की जा जा, पण यांनी मला सांगितलं की आमच्यातलाच आहे, आमच्यासोबत आहे. तर दादा खरंच धन्यवाद,
नाही रे भाऊ आहे आपला.
तुमच्यामुळं आज आम्ही एवढं म्हणजे मानपण सन्मान भेटतोय, चार लोक आम्हाला पण ओळखतायत तुमच्यामुळं. Thank you so much.
पण जे कलाकार आहेत ना, खरोखर कलाकारच असतात आणि RD भाऊसारखा आणि भावासारखा भेट सर्व कोकणवासियांचं.
छोटीशी स्टोरी सूरजची मी ऐकली. मागच्याच वर्षी कृषी प्रदर्शनला सूरज खाली होता, सॉरी भाऊ, सूरज खाली होता, सूरजला कोणी ओळखत नव्हतं, पण आज असा दिवस आलाय.
हकलत होते म्हणजे असं हे साईडवर एक कंटेंट क्रिएटरवाल्यांनाच फक्त पुढे घेतात.
हा,
मला वाटतं इकडनंच मला असं बोललेलं की जा जा, मग फक्त VIP लोकांना एंट्री आतमध्ये. आणि आज या दोघांमुळं
आज असा दिवस आला की सूरजला उभं राहायला पण जागा देत नाही. एवढे एवढे फॅन्स, एवढ्या जास्त प्रमाणात मुली जास्त फॅन आहेत त्याचे, त्यामुळे भावाला बघून असं खूप भारी वाटतंय.
गोप्रोमध्ये लय गोरा दिसतो रे मी, एवढा ओरिजिनल असतो तो भाऊ, एवढा पाच सहा पोरी तरी, तर पाच सहा वहिनी तरी होता तुझ्या. चलो guys, welcome to my vlog जिसका नाम है Suraj Bavdane vlogs. आणि गाईज आता आपण चाललो आहे मथुरला बघायला. आता चिपळूणमध्ये कृषी प्रदर्शन लागलं आहे, त्यामुळे आपण आता चाललो आहे मथुरला बघायला. सो तिथली गर्दी, परत चिपळूणचं मथुरबद्दल प्रेम आपण सगळ्या व्लॉगमध्ये दाखवूया. आणि कोकणकर किती येडे आहेत मथुरसाठी ते पण आपण दाखवूया. बकासूरच्या टायमाला मी बाळूमामा वगैरे कोल्हापूर साईडला होतो, त्यामुळे व्लॉग करायला भेटला नाही. आणि मथुरची लय क्रेज आहे इकडे, ते मला फक्त आपल्या व्लॉगमधनं दाखवायचं आणि आपल्या व्लॉगमध्ये मथुर दिसावा. एकदा दिसला आहे गणपतीच्या टायमाला आलेला. सो पण आज मला सगळेजण बोलले की भाई मथुर तुझ्या व्लॉगमध्ये दिसला पाहिजे, सो त्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे. आणि आपला खास मित्र RD भाऊ पण आपल्याला सपोर्ट करेल. हॅलो भाऊ, येतोय येतोय, आलो आलो. तर आपला RD भाऊ पण आपल्याला खास सपोर्ट करणार आहे की तिथे लय गर्दी असल्यामुळे बघू कसं काय क्लिप बघायला भेटत आहेत, कसं काय काय होतं है मेरे को अभी नहीं पता, इसलिए मैं अभी गोप्रो लिया हूँ असं मग बघूया कसं काय विषय. ओके गाईज, तर काय आता आम्ही निघालो आहे आणि मथुर आलं आहे तिथं, जरा घाई झाले, चलो जल्दी जाते. आता बघू आम्हाला तिथं यांची त्याची जी एंट्री आहे मथुरची ती भेटते की डायरेक्ट आपण स्टेजच्या इथं जातोय. चलो let's go. तर काय आता मथुर आलाय. आरडी भाऊ पण, आरडी भाऊ खूप खूप धन्यवाद आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल.
नमस्ते. मस्त बनव व्हिडिओ, मस्त बनव आज.
<laughs> 100% तुम्ही सपोर्ट केला तेच लय आहे. <laughs>
आमचा कायम सपोर्ट असणार सर्वांना.
गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी हो भाई, गर्दी देखो गर्दी. एक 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 मिनिट, चल चल चल.
एक मिनिट,
गर्दी कशी आहे दादा? गर्दी कशी आहे? गर्दी कशी आहे?
जबरदस्त आहे, जबरदस्त.
चिपळूणकरांचं प्रेम कसं वाटलं?
चिपळूणकरांचं प्रेम म्हणजे लाखात एक प्रेम आहे आणि खरोखर हे प्रेम बघून मला तर खूप आनंद झालाय.
हा,
आणि खरोखर भाऊ तुझं मान्य म्हटलं की एवढ्या गर्दीमध्ये पण सर्वांना दाखवते, तुझं मनापासून धन्यवाद.
thank you thank you दादा, thank you.
पुढे चला, पुढे चला.
आहे आहे.
ए भावाला दमायला जाऊन दे.
ए
मागे जावा जरा ना.
गर्दी बघ ना काय.
बैल दिसला पाहिजे, बैल दिसला पाहिजे.
हा अरे एकदम झूम घेतलेला.
इतके जो पहिल्या दिवशी आला ना.
बाळू मावले काय व्ह्यू बघा, व्ह्यू समोरून.
कशाला आम्ही येतोय
हात हात कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
ए तनिष, ए तनिष.
तर आपले आज ओळखीचे पण लय भेटत आहेत. मी आलोय मथुरसाठी, काय काय जण माझ्यासाठी आले. 2 मिनिटं. 6-7ला
हा येऊ दे, मी मेन अधिकारी आहे.
6-7ला फोटोच काढून देतील ना वर 6-5ला. ओके, माझ्यासोबत काढायचा.
हा ते बाळा बाळा करतात.
तुझ्या ह्याला ओळखलीस काय?
ओळखलं की ह्याने काय म्हणते आता, ट्युशन लावलेली, ट्युशन काय ना.
सोम. कालची एवढं बघितलं का याची?
कालची नाही बघितली, बघायची का वेळच भेटला नाही, आलं ना.
कालचे वाजता
दादा सुरेश दादा फोटो काढणार मी पण व्हिडिओ मध्ये येणार ना त्या.
अरे 100% 100%. आजचा ब्लॉग माझा आरडीमुळं कंप्लीट झाला. खरं तर आरडी बाबा तो आज मला सगळेजण खाली टाक म्हणजे बोलतात ना, फक्त जे गाडा मालक होते आणि बैलप्रेमी त्यांना फक्त सगळे वर ठेवत होते, बाकी सगळे प्रेक्षक बघितलं आणि एकटाच मी युट्यूबरवर आहे.
नाही रे बाबा, असं काहीच नाही. भाऊ आहेस तू,
Thank you so much एवढा सपोर्ट केल्याबद्दल.
काहीतरी कमवलंयस ना तू, त्यामुळे आज इथपर्यंत आहे.
Thank you, thank you so much भाऊ. असाच आम्हाला कायम सपोर्ट करत राहा.
काय ना भाऊ, असंच सोबत राहा, असंच सोबत राहा, अशी दोस्ती आपली आजरामर राहू दे.
अरे नक्की नक्की, आपलं नाव पण कुठेतरी मोठं होईल दोस्तीमुळं.
लकी तुझ्या 100K plus झालेत, माझे पण लकीच 100K होते.
धन्यवाद. लकी होणार. मथुरचा व्हिडिओ टाकलाय त्याच्या आधीच तुझे 100K होणार, 100%.
Thank you, thank you so much.
त्याचा आशीर्वाद कायम, म्हणजे बोलतो ना
आणि आम्ही नक्कीच एकत्र राहू गाईज, एक रील्समध्ये आणि एक व्लॉगमध्ये नक्कीच पुढे राहू. Thank you so much.
कायम कायम.
लय वेळा थांबला असेल इथं, पण आम्ही पहिल्यांदा एवढ्या जवळनं बघतोय मथुरला. तर तुमचा कसं एक्सपिरियन्स आहे एवढ्या जवळ तुम्ही हात वगैरे लावलाय?
हा पण मथुर खूप छान आहे आणि म्हणजे कसं पब्लिकचं बघून आज त्याचा आज चेहरा बघू शकता, वेगळाच नूर आहे.
आता काल आपला आवाज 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 आपला काल घोडचा सर्जा पण बघितला, तो कोणाला हात लावून देत नव्हता, पण मथुर सगळ्यांना हात लावून देतोय. तर
मथुरचं कसं राहुल दादांचं एवढं प्रेम आहे आणि खरोखर राहुल दादांचं त्यांनी एवढं नाव जपलंय की अख्ख्या महाराष्ट्रात बघितलं तुम्ही आता 2-3 मैदानं अतिशय जबरदस्त पाहिला आणि मालकाचं नाव आणि उंचावर नेऊन ठेवलं, त्यामुळे मथुरचा एवढा चिपळूणमध्ये क्राऊड आहे.
नक्कीच नक्कीच, हां नक्कीच नक्कीच.
आणि खरोखर आणि त्या दिवशी
नाही आपल्या RD भाऊ पण लय मेहनत करतात मथुरचे क्लिप काढ.
आरडी भाऊचं म्हणजे खरोखर आरडी भाऊचं आणि सर्वांना आरडी भाऊ सर्वांना प्रेम आहे. सर्व नंदी आपण काम करतो, सर्व नंदी आपण दाखवत असतो वेगळ्या पद्धतीने आणि खूप भारी वाटलं.
नक्कीच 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 नक्कीच. तर मथुरचे एक एक पोज बघा फक्त नवीन नवीन.
पण भेटण्याची भरपूर इच्छा होती, ती या योगायोगाने पूर्ण झाली. स्वप्नील दादाने इथे बोलवलं, स्वप्नील शिंदे दादाचं नाव, आणि सगळं सांगितलं की असा असा आपल्याकडे कार्यक्रम आहे, तुला यायचं आहे, असे असे नंदी येणार आहेत. नंदीचं नाव घेतलं त्याचप्रमाणे मी लगेच बॅग भरली, इकडे शिफ्ट झालो. आज जवळजवळ आज माझा चिपळूणमधला 7वा दिवस आहे. कधी 7 दिवस संपले कळलं नाही. आज रात्री मी निघेल, पण नक्कीच आपल्या सर्व भावांची, तुमच्यासारख्या मित्रांची साथ लागली. त्यानंतर तुम्ही नेहमी यायचे, विचारायचे काय पाहिजे का, खायचं आहे का काय. त्यानंतर सूरज सारखा बोलायचा, जेवायचं का, जेवायला जायचं का. भावाचे मनापासून आभार. असाच पुढे जात राहा.
आणि मी आज RD आणि दादाचे आले आभार मानतो, कारण आज मी जे वर होतो ते पब्लिक मला बोलते की तू एवढा वर कसा, म्हणजे बाकीचं कोणच क्रिएटर नव्हतं, पण आज मी एकटा वर होतो तर ह्या दोघांमुळं, कारण या दोघांनी मला वर घेतलेला. बाउन्सर वगैरे बोलत होते की जा जा, पण यांनी मला सांगितलं की आमच्यातलाच आहे, आमच्यासोबत आहे. तर दादा खरंच धन्यवाद,
नाही रे भाऊ आहे आपला.
तुमच्यामुळं आज आम्ही एवढं म्हणजे मानपण सन्मान भेटतोय, चार लोक आम्हाला पण ओळखतायत तुमच्यामुळं. Thank you so much.
एक विनंती करतो की मी कुठलेही व्हिडिओ टाका, तुम्ही कोणतेही टाका, प्रत्येकाचे टाका, किंवा लोक एक विनंती की मोठ्याचे व्हिडिओ टाकले, मोठ्याचे व्हिडिओ चालते आणि त्यातून खूप पैसे मिळतात. पण आजपासून गोरगरिबांचे आपण व्हिडिओ काम करत जाईन का तर जेवढं गरिबांना माया आहे तेवढी महाराष्ट्राला पण माया असते, का तर एक ना एक दिवस तो कष्टातून वर निघत असतो. आणि साधं तुम्हाला माहिती आहे की आज बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढं आरडी पळत असतो, मी असतो मस्त, पण एवढं तर दिवसाला आम्हाला कोण चहा सुद्धा पाजत नाही, का तर आम्ही प्रत्येकाची फुटेज टाकत असतो, प्रत्येकाला बघण्यासाठी आणत असतो. कोण म्हणजे आज वैयक्तिक झाले की कोण अनेक लोक तसे आहेत, अनेक लोक चांगले आहेत, अनेक लोक प्रेमाळ आहेत. फक्त जी क्रिएटर आणि जो कलाकार आहे ना तो कलाकार आयुष्यात एक मिनिट सांगतो, कलाकार कधीच आयुष्यभर उपाशी मरू शकत नाही. का तर जो कलाकार आहे कलाकारच असतो. का तर कलाकारला नावं ठेवणारे भरपूर जण आहेत, पण जी नावं ठेवताना तेच काही लोक त्यांच्याबरोबर फोटो काढण्यासाठी तरस असतात. का तर मी स्वतः डोळ्यांना बघितलं आहे, काय माझे दिवस होते, अजूनपर्यंत मी व्हिडिओ टाकतोय, आज कष्ट रात्र दिवस यात्रेतले व्हिडिओ टाकतोय.
नक्की नक्की
पण जे कलाकार आहेत ना खरोखर कलाकारच असतात. आणि RD भाऊसारखा आणि भाऊसारखा मी सर्व कोकणवासियाचं
छोटीशी स्टोरी सूरजची मी ऐकली. मागच्याच वर्षी कृषी प्रदर्शनला सूरज खाली होता, सॉरी भाऊ, सूरज खाली होता, सूरजला कोणी ओळखत नव्हतं. पण आज असा दिवस आलाय, हा
हाकलत होते, म्हणजे असं हे साईडवर एक कंटेंट क्रिएटर वाल्यांनाच फक्त पुढे घेतात. मला वाटतं इकडनंच मला असं बोललेलं की जा जा, मग फक्त VIP लोकांना एंट्री आतमध्ये. आणि आज या दोघांमुळं
आज असा दिवस आला की सूरजला उभं राहायला पण जागा देत नाही. एवढे एवढे फॅन्स, एवढ्या जास्त प्रमाणात मुली जास्त फॅन आहेत त्याचे. त्यामुळे भावाला बघून असं खूप भारी वाटतंय. त्यांनी त्याची स्टोरी सांगितली, खूप छान होती. त्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलंय आणि असंच त्याला मी सांगितलं की
आणि मला मित्रांची साथ लय आहे, हा एक आहे, हा एक आहे, अनिकेत आहे, परत हे आहे.
आणि त्याच्या मित्रांच्या साथीमुळे आज तो इथपर्यंत पोहोचलाय आणि तो कधीच मित्रांची साथ सोडणार नाही मला तरी वाटतं त्याच्या वागण्यावरून.
नाही नाही
कारण की मी आज पहिल्यांदा त्याला भेटलो, पण आमची इंस्टाग्रामची जवळजवळ एक वर्ष आधीची मैत्री आहे. त्यात मैत्रीतून आज असं वाटलं की म्हणजे आमची ओळख 5 ते 6 वर्षापासून आहे, पण सूरजला भेटून खूप आनंद झाला आणि त्याच्या मित्रांना भेटून पण खूप आनंद झाला.
सगळ्याच बघितलात, हे आपलं प्रेम आहे. आपण पण लय माणसं कमवलेली आहेत. तर काय जस्ट आता आम्ही आलोय मथुरवरून, म्हणजे मथुरला भेटायला गेलेलो. मथुरसोबत मस्त की व्हिडिओ काढले, फोटोज वगैरे काढले, आम्हाला भेटून दिलं. आणि thank you so much RD भाऊ आणि आपले आमिर भाऊ, thank you so much की RD भाऊने आपल्याला वर घेतलं त्यांच्यासोबत, कारण लय जणांना असं वर वगैरे घेत नव्हते because ते प्रिकॉशन होते. अनिकेत त्यांना सांग म्हणजे असं आपलं गर्दी किती होती चिपळूणला मथुरला बघण्यासाठी, आणि मी वर होतो, असं लय जणांना वर घेत नव्हते ना, मला RD भाऊने घेतलं, त्यामुळं RD भाऊ खरंच तुमचे मनापासून धन्यवाद.
बेकार बेकार. आता आम्ही येतोय, आम्हाला पण घ्या.
आपली अशीच मैत्री टिकून राहू दे, लय लोकांपर्यंत जाऊ दे, आणि आपण दोघं पण मोठे होतो. मोठं झालायस, मला पण मोठं कर, म्हणजे झालंय तसा, बट तू 100K cross झालायस, मी 100K लवकरच क्रॉस होईन भाऊ. हा स्कूटी घेऊया.
द्या, चावी द्या.
भारी वाटलं आज, म्हणजे आज वर होतो तिथे रिंगणात, वाटलं नव्हतं की भाई एवढी आपल्याला इज्जत भेटेल. Thank you so much. चलो गाईज अभी निकलते, परत आता चाललोय तिकडे, तर परत चाललोय जरा नाश्ता वगैरे करायला आलो.
जे जे बोलत
आजचा लास्ट दिवस आहे कृषी प्रदर्शनचा. तर काहीच कोकणाची लोककला दाखवायचा पूर्ण इथं प्रयत्न केलाय. काहीच कृषी पर्यटनला गर्दी बघा किती आहे मथुरसाठी. संध्याकाळचे वाजलेत किती अनिकेत, देखा अभि बैल आलाय की आपल्या मथुर आलाय दुपारी 2 वाजता, आणि आता हे किती 19 म्हणजे किती, हा 7:11.
7-11.
पब्लिक कंटिन्यू आहे, कंटिन्यू. पब्लिक बघ काय आहे, पब्लिक येडं झालंय, पब्लिक येडं झालंय.
10-15 आले लोक.